Amravati शहरात आता दिवसेंदिवस गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली आहे. खुनाच्या वाढत्या घटनेने Amravati शहर हादरले आहे. कोरोनाच्या काळात सायंकाळी हॉटेल बार बंद ठेवण्याचे आदेश असतानाही Amravati शहरात पडद्यामागे अनेकांच्या आशीर्वादाने जोराचा व्यवसाय सुरूच आहे. नुकत्याच 2 दिवसाआधी कठोरा रस्त्यावरील ढाब्याजवळ एका युवकाचा चाकूने भोसकून निर्घृण हत्या करण्यात आली. या घटनेची दखल पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी लगेच घेतली असून Amravati शहरात सायंकाळनंतर सुरू असणाऱ्या हॉटेल बार विरुद्ध धडक कारवाईचे आदेश देण्यात आले. यावर हायकमांडच्या आदेशाचे पालन करून बडनेरा पोलीस, राजापेठ पोलीस सह नांदगाव पेठ पोलिसांनी धडक कारवाई करून मनपाच्या बाजार परवाना विभागाने अनेक बार हॉटेलला सीलही ठोकले आहे. मात्र आजही अनेक पोलीस स्टेशनच्या हद्दीत काही हॉटेल आणि बार सुरूच आहे. जुना बायपास असो की चांदूर रेल्वे मार्गावरील हॉटेल असो, यावर मात्र पोलिसांचे दुर्लक्ष होताना दिसून येत आहे. हल्ली वाद, हल्ला करण्याची योजना ही अशाच ठिकाणी आखली जाते. मद्याचे ग्लास पोटात रिचवले तर वाद घडायला सुरुवात होते. मग अशाच शासन आदेशाची पायमल्ली करून अनेकांच्या आशीर्वादात हॉटेल बार सुरू असणाऱ्या विरुद्ध हीच कारवाई शेवटपर्यंत सुरू राहील का, की आता कठोरा रस्त्यावरील धाब्याजवळ खून झाला म्हणून कारवाई आणि नंतर प्रकरण थंडबस्त्यात गेले की कारवाई स्टॉप अशी अवस्था तर होणार नाही ना, असा प्रश्न Amravati शहरातील सुज्ञ नागरिकांना पडला आहे. Vidarbha news bureau, Amravati.